नमस्कार मित्र माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मंडळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी विष मागितली तर ती पूर्ण होते हे आपण ऐकलं असेलच पण तुम्हाला माहिती आहे का एक वाजून एक मिनिटांची वेळ ही देखील तितकीच रहस्यमयी मानली गेली आहे अशी कोणती गुणशक्ती आहे जी गुण यावेळेस जागृत होते ही वेळ नशिबाचे दरवाजे उघडते की संकटांची चाहूल देते या एक वाजून एक मिनिटांच्या क्षणाचं गूढ जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा दुपारी एक वाजून एक मिनिटांची ही वेळ आध्यात्मिकदृष्ट्या खास मानली जाते अंकशास्त्रात एक वाजून एक मिनिटांची ही वेळ खूप खास मानली जाते पण का कारण ही सममितीय संख्या आहे संख्या एक म्हणजे नवीन सुरुवात नेतृत्व आणि आत्मविश्वास जेव्हा जेव्हा तुम्ही एक वाजून एक मिनिटे पाहता तेव्हा विश्व तुम्हाला सांगतं हे तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्याची वेळ आहे आणि ही नवीन संधी तुम्हाला स्वीकारायची आहे तुम्ही जर यावेळी सकारात्मक विचार करत असाल तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता असते या शक्यता यामुळे वाढते असं अंकशास्त्र सांगतं आता ज्योतिषशास्त्रानुसार विचार केला केला तर दुपारी एक वाजून एक मिनिटांची ही वेळ सूर्याच्या तेजस्वी ऊर्जेची वेळ आहे सूर्य हा आपल्या आत्म्याचं आणि जीवनशक्तीचं प्रतीक आहे भारतीय परंपरेत मध्यान्ह काळ हा सकारात्मक ऊर्जेनं भरलेला मानला जातो यावेळी ध्यान प्रार्थना किंवा मंत्र जप केल्यास तुम्हाला शांती आणि स्पष्टताही मिळू शकते काही ठिकाणी असंही मानलं जातं की एक वाजून एक मिनिटांची हे वेळ तुम्हाला तुमच्या अंतर्मनाशी जो जोडते जिथे तुम्हाला देवी संदेश मिळू शकतात तुम्हाला जर ही वेळ वारंवार दिसत असेल तर हे विश्वाचे संकेत असू शकतात तुमच्या विचारांवर लक्ष द्यावं या वेध आपल्या भावनांना समजून घ्यावं ही वेळ तुम्हाला सांगते की तुम्ही योग्य मार्गावर आहात तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एक वाजून एक मिनटे घड्याळात पाहाल तेव्हा थोडा वेळ थांबा एक खोल श्वास घ्या आणि तुमच्या मनात सकारात्मक संकल्प करा तुम्हाला नक्कीच वेगळी ऊर्जा जाणवेल आता जर अकरा वाजून अकरा मिनिटांची वेळ बघितली तर त्याचीही आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय आणि अंकशास्त्रीय महत्व आहे अकरा वाजून अकरा मिनिटांची ही वेळ आध्यात्मिक जागृतीचा संकेत मानला जातो अशी वेळ वारंवार दिसणं म्हणजे विश्वातून तुम्हाला काहीतरी संकेत देत असतो की तुमचे विचार आणि भावना शक्तिशाली बनत आहे तुम्ही योग्य मार्गावर आहात देव किंवा देवी शक्ती तुमच्यासोबत आहेत याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार अकरा ही शंका संख्या गुरु ग्रहाशी संबंधित आहे गुरु हा ज्ञान धर्म अध्यात्म आणि गुरुचा कारक मानला गेलाय शिवाय अकरा वाजून अकरा मिनिटांची ही वेळ दिसणं म्हणजे आपण गुरुत्व आपलं गुरुत्व वाढत असतं धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्य करण्याची योग्य वेळ असते एखाद्या नव्या आध्यात्मिक प्रवासाची ही सुरुवात होऊ शकते याही व्यक्ती वेति व्यतिरिक्त अंकशास्त्रानुसार याचा अर्थ असा की अकरा ही संख्या मास्टर नंबर आहे ते आध्यात्मिक शक्ती उन्नती याचं प्रतीक आहे शिवाय अकरा वाजून अकरा मिनटं म्हणजे दोनदा अकरा त्यामुळे त्याचा प्रभाव दुप्पट मानला जातो ही वेळ दिसणं म्हणजे तुम्हाला विश्वाशी थेट संबंध निर्माण करण्याची संधी मिळत असते जर अकरा वाजून अकरा मिनटं हा आकडा दिसला तर काय करावं तर थोडं थांबावं आपले विचार सकारात्मक करावे एखादी इच्छा मनात धरावी असं म्हणतात असं म्हणतात अकरा वाजून अकरा मिनटांनी मागितलेली कोणतीही इच्छा पूर्ण होते मात्र यासाठी आपली ध्यानधारणा सकारात्मक ठेवावी देवाचे किंवा आपल्या गुरुचे यावेळी स्मरण करावे अकरा वाजून अकरा ही वेळ मिळत ही वेळ म्हणजे देवी जागृतीचा संकेत असला तरी आपल्या जीवनात एखादा महत्त्वाचा बदल येण्याची सूचना आणि आपलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी विश्वाकडून मिळणारा हा पाठिंबा असतो असं सांगितलं जातं आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटं ही रात्रीचे तर सकाळच्या अकरा वाजून अकरा मिनिटांची वेळ सुरुवातीच्या ऊर्जेचा आणि कृतीचा प्रेरणा मिळते दिवसाची दिशा ठरवण्यासाठी हा क्षण योग्य असतो आत्मविश्वास वाढवणारी ऊर्जा यावेळी सक्रिय असते याचा अर्थ असा की तुम्ही योग्य मार्गावर आहात कृती करा विश्व तुमच्या पाठीशी आहे याउलट रात्रीचे अकरा वाजून अकरा मिनिटं म्हणजे अंतर्मुखतेचा ध्यानाचा आणि आत्मपरीक्षणाचा काळ असतो यावेळी तुमच्या अचेतन मनाशी संपर्क वाढतो स्वप्नांची इच्छांची बीज पेडण्यासाठी हा काळ योग्य असतो हळूहळू बदल घडवण्याचा हा इशारा असतो एकंदरीतच याचा अर्थ तुमच्या अंतःकरणातील इच्छा विश्वाकडून ऐकली जात आहे त्यामुळे शांत राहावं आणि विश्वास ठेवावा तर मंडळी एक वाजून एक मिनिटांची वेळ असो किंवा अकरा वाजून अकरा मिनिटांची ही वेळ केवळ घड्याळा घड्याळावरतीच वरची एक वेळ नाही नाही तर तो एक संक संकेत आहे आत्मचिंतनाचा निर्णय घेण्याचा किंवा काळजी घेण्याचा वास्तविक वास्तविकता जीवनात घडणाऱ्या या संकेतांकडे डोळसपणे पाहिलं तर यातून आपल्याला योग्य दिशा नक्कीच सापडू शकते धन्यवाद